गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. गुरुवारी सकाळी कडलास, तालुका सांगोला येथे रतन शहाजी साळुंखे या पन्नास वर्षीय महिलेचा मृतदेह गावातील बौद्ध समाज मंदिराच्या स्लॅबवर आढळून आला होता. नेमका हा घात की आत्मघात हा प्रश्न उपस्थित झाला होता. अखेर पोलिसांनी शिताफीने या गुन्ह्याचा तपास लावला असून सदर महिलेच्या पोटच्या लेकानेच आईची हत्या केल्याचा धक्कादायक वास्तव समोर आलंय. पोटच्या मुलाने जन्मदात्या आईला मारहाण करून केबलच्या साह्याने तिचा गळा आवळून खून केला व मृतदेह गावातील बौद्ध समाज मंदिराच्या स्लॅबवर नेऊन आईने आत्महत्या केल्याचा बनाव केला. याबाबत पोलीस पाटील रघुनाथ विश्वंभर नन्नवरे, राहणार कडलास यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी संशयित तुकाराम साळुंखे यास ताब्यात घेतल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगितले. याबाबत अधिक माहिती अशी की बुधवारी दिनांक सोळा रोजी रात्री आरोपीच्या आईवडिलांची किरकोळ कारणावरून भांडणं झाले होते. भांडणाला वैतागून रतन साळुंखे या घर सोडून निघून आल्या होत्या. रात्री आई घरात नसल्याचे पाहून रात्रभर आईची शोधाशोध केली असता ती कडलास गावातील एका मंदिरात झोपलेल्या अवस्थेत मिळून आली. यावेळी मुलाने आईस मारहाण करून तिचा केबलच्या साह्याने गळा आवळून खून केला आणि मृतदेह समाज मंदिराच्या स्लॅबवर गळ्याला केबल गुंडाळलेल्या अवस्थेत ठेवून आईने आत्महत्या केल्याचा बनाव केल्याचे पोलिसांनी सांगितले.